जय आदिवासी. महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घेण्यासाठी सत्तांध राजकारणी अत्यंत गलिच्छ असे राजकारण करत आदिवासींच्या हक्काचं आरक्षण हे बोगस आदिवासींना देण्याचं कूट कारस्थान करताना दिसून येत आहे. स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी अत्यंत गलिच्छ राजकारण करत अनुसूचित जमातीमध्ये बोगस आदिवासींना आरक्षण देण्याचं आमिष दाखवून राजकारणाची पोळी भाजून पुन्हा एकदा सत्तेवरती आरूढ होण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा वेळेला सर्व आदिवासी बांधवांनी, तमाम पंचायत जमातीच्या एक कोटी आदिवासी बांधवांनी आपली ताकद, आपला रोष, आपला विद्रोह सत्तांध राजकारण्यांना दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. यासाठी जमेल त्या शक्य त्या सर्व पद्धतीनं आंदोलनं, निदर्शनं, उपोषणं करून त्याचबरोबर निवेदन देऊनही आपण आपली ताकद दाखवली पाहिजे. आणि हेच करण्यासाठी म्हणून शासनाला mail कसा करायचा, अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष त्याचबरोबर राष्ट्रपतींना mail कसा करायचा हे प्रथमतः समजून घेऊया. प्रथम दिलेले निवेदन कॉपी करून घ्या. त्यानंतर आपल्याला दिलेल्या जीमेलला म्हणजे निळ्या रंगाने दिसणाऱ्या mail I डीला टच करा. आपला जीमेल ओपन होईल. यामध्ये जाऊन खालील भागात आपण कॉपी केलेला हिंदीतील मजकूर पेस्ट करा. त्यानंतर त्याच मजकुरातील विषय कॉपी करून सब्जेक्टच्या जागी पेस्ट करा. त्यानंतर सर्व मजकुराच्या शेवटी आपका भवदीय असे जिथे लिहिले आहे तिथे आपले स्वतःचे संपूर्ण नाव लिहा. त्यानंतर आपण तो mail पाठवा म्हणजे सेंड करा. याच पद्धतीने दुसऱ्याही जीमेल I डीला टच करून हीच प्रोसेस पूर्ण करा, ज्यामुळे भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी त्याचबरोबर अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष श्री अंतरसिंह आर्य यांनाही हा mail जाईल. एक तीर एक कमान, सारी आदिवासी एक समान. जय आदिवासी.